13 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरमध्ये तुमच्याकडे जोराचा पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. हा पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर नेमका कसा पडणार आहे, तर सुरुवातीला काय होणार आहे, 13 सप्टेंबरला म्हणजे इकडं तेलंगणाकडे पाऊस सुरू होणार आहे. 13 सप्टेंबरला तेलंगणा, नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 13 तारखेला पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार, 13 सप्टेंबरच्या रात्रीच्याला परत पश्चिम विदर्भाकडे येणार आहे. मग पश्चिम विदर्भाकडे तुम्हाला सांगायचं झालं तर अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 13 तारखेच्या रात्रीपासून ते 18 तारखेच्या दरम्यान परत ह्या इकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर ते नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यात काय होणार आहे, म्हणजे 13 ते 18च्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय होणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर मग तिकडं पण पश्चिम महाराष्ट्राकडे काय होणार आहे, 13 तारखेच्या रात्रीच्याला म्हणजे काय काही ठिकाणी 14ला पाऊस सुरू आहे, म्हणजे 13 तारखेला रात्रीच्याला काय होणार, पाऊस चांगला सुरू होणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडं, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे काय होणार आहे, 14 सप्टेंबरला पाऊस होणार आहे. नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 14 ते 18च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सांगायचं झालं तर 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर तर जास्त पाऊस कोणत्या पट्ट्यात कोणत्या जिल्ह्याला होणार आहे, सुरुवातीला सांगतो तेलंगणाकडे खूप पडणार आहे. तेलंगणाकडे जास्त पडत असल्यामुळं नांदेडला जास्त पडणार आहे. नांदेड कोण, त्याच्यानंतर काय होणार, नांदेडच्या बाजूला लातूर जिल्हा आहे म्हणून लातूर जिल्ह्याला देखील जास्त पाऊस पडणार आहे. लातूर जिल्ह्याच्या बाजूला धाराशिव जिल्हा आहे म्हणून धाराशिवला जास्त पडणार आहे. धाराशिवच्या बाजूला सोलापूर जिल्हा आहे म्हणून तिकडे देखील पडणार आहे. त्याच्यानंतर काय होणार आहे, इकडे परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे. हे पाऊस पुन्हा बीड जिल्ह्यात पडणार आहे. त्याच्यानंतर हे पाऊस अहिल्यानगरकडे जाणार आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात देखील पडणार आहे. त्याच्यानंतर हे पाऊस सांगायचं झालं तर परत काय होणार आहे, इकडं नाशिककडे जाणार आहे. पुन्हा नाशिककडे देखील खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यामध्ये असाच पाऊस काय होणार आहे. आता हे सगळ्यात महत्त्वाचं हे परतीचा पाऊस आणि परतीचा पाऊस मात्र परतीचा पाऊस असा असतो की ज्या भागात अद्यापही पडला नाही त्या भागाला मात्र जीवदान ठरलेला पाऊस राहतो. म्हणून परतीचा पाऊस कुठं होतो तर तुम्ही पाहू शकता आतापर्यंत ह्या बीड जिल्ह्यामधले आपलं अहिल्यानगर, अहिल्या नेवासा तालुक्यामधले हे गाव आहे लाडजवळगाव, या ठिकाणी इतका पाऊस झाला, फक्त धन पिकं झोपला असाच पाऊस पडलेला, पण यांना बघा आणखी तळ्यामध्ये पाणी नाही. तर हे परतीच्या पावसामध्ये या बीड जिल्ह्यातल्या जिथं जिथं वंचित राहिलेले त्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून बीड जिल्ह्यातल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे जे मी जे उभं आहे ते काय नेमकं अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या बाउंड्री उभा आहे, म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की ही परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम शेतकऱ्यांनी ठेवला होता. शेतकरी जमले आणि तिथून सगळ्या शेतकऱ्याला अंदाज दिला. आणि परत एक राज्यात सांगतो की राज्यात सांगायचं झालं तर हा परतीचा पाऊस आहे. 13 सप्टेंबरपासून ते आता म्हणजे तसं तर 11, 12, 13ला थोडा काही भागात पाऊस सुरू जाणार आहे. पण काय असतं की पाऊस सगळीकडे कुठं कधी सुरू होतो, म्हणून त्याच्यामुळं तारीख 13 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी ज्यांचा उडीद काढायचा असेल तर उडीद काढून घ्या, मूग काढायचं तर काढून घ्या, कारण की 14 पासून ते 18च्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.